सर्व ग्रामस्थ, आज क्रीडा सप्ताहानिमित्त मला या शाळेमध्ये बोलवलं त्याबद्दल मी या शाळेचा आभार मानतो आणि धन्यवाद देतो. सर्व खेळ आहे, या खेळासंदर्भात या ठिकाणी जे मुळीक सरांनी तुम्हाला जे काय मार्गदर्शन केलेलं आहे किंवा त्या खेळाविषयी माहिती सांगितलेली असेल तर या ठिकाणी त्याचा नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये उपयोग होईल. कारण मला सांगायचं तात्पर्य एवढंच की मुळीक सर आणि मी कारकेला असताना एकत्र स्टाफ मेंबर होतो, त्यावेळेस त्यांच्याकडून मला बरंचच काय शिकायला मिळालं. मग त्यांच्यामुळं या ठिकाणी योगामध्ये मी स्पर्धेमध्ये भाग घेताना या ठिकाणी मी नॅशनलला मुलं घेऊन गेलो पंजाबला. त्यांची बदली त्यावेळेस वडजलला झाली होती आणि नॅशनलला मला तीन तालुक्याचं प्रतिनिधित्व करायला मिळालं. माण तालुका, खटाव आणि फलटण तीन तालुक्याचं प्रतिनिधित्व म्हणून मला पंजाबला पाठव पाठवण्यात आलं. आणि त्यावेळेस मी तीन मुलं घेऊन गेलो होतो. त्यात एक पिंगळीचा विद्यार्थी होता, एक कारकेलचा होता आणि एक फलटणमधला होता. तीन मुलं घेऊन मी कुठं पंजाबला गेलो आणि त्या ठिकाणी नॅशनलच्या स्पर्धा होत्या. त्यावेळेस महेंद्र आपलं तिथले मुख्यमंत्री, त्या मुख्यमंत्र्याच्या हस्ते उद्घाटन झालं की तो परिसर तो पाह पाहिल्यानंतर मला असं वाटलं की ह्या खेळामध्ये जर आपण भाग घेतला नसता, खेळामध्ये जर मुलाला घेऊन आलो नसतो तर आपल्याला सुद्धा हे बघायला मिळालं नसतं. का तर त्या ठिकाणचं असणारं
Your Zook Rocket is ready to pair. The wireless device is ready to be paired.
G वातावरण निर्मिती आहे किंवा त्या तिथला परिसर असेल, मग त्या ठिकाणी त्या मुलांनी माझ्या परीनं एक दिवस मुक्काम केला म्या. बाकी सर्व मुलं आली, मुंबईवरून माघारी आलेली असेल किंवा कोल्हापूरवरून गेलेली साडेतीनशे मुलं होती, पण मी तीनच मुलं घेऊन थांबलो आणि त्यांना तिथला जो असणारा जो काय असेल, जालियनवाला बाग असेल, अमृतसर मंदिर असेल किंवा या ठिकाणी वाघा बॉर्डर असेल, वैष्णवदेवी असेल, हे सर्व दाखवलं. आणि त्यावेळेस मुलं ही म्हणतात की ह्या जीवनातला अविस्मरणीय क्षण आहे. जीवनामध्ये या ठिकाणी जर काही करायचं असेल, कुठलाही क्षेत्र असेल, मग कोणताही खेळ असेल, तो लहान मोठा नसतो, पण त्याच्यामध्ये कर्तृत्व दाखवावं लागतं, परिश्रम घ्यावं लागतात, कष्ट घ्यावे लागतात, तरच आपण पुढे जाऊ शकतो. तर दिवडच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर पाचवं वर्ष आहे मला दिवडला येऊन, पण माझी मुलं विभागापर्यंत गेलेली आहेत. आता कालचा थ्रोबॉलचं दोन संघ विभागाला गेलं, मला जाता जाता एकच करायचं होतं संस्थेसाठी की विभागाचा सामना घ्यायचं होतं, मिळत नव्हतं. पण माझे गुरुवर्य हिरालाल काटकर सर यांनी मला सांगितलं की सर जाता जाता काहीतरी आठवण राहावी म्हणून तुम्ही एक काहीतरी करा, विभागाचा सामना तिथं घ्या. मी पाच जिल्ह्याचा प्रतिनिधित्व केलं किंवा पाच जिल्ह्याचे संघ दिवडला आले होते. त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा आपलं मा इंदिरा गांधी विद्यालयाचं दोन संघ होतं, चौदाची मुले आणि सतराची मुले. ठीक आहे, जरी मुलं पुढं जरी गेली नसेल तर त्या शाळेतल्या मुलांना की बाहेर येणाऱ्या खेळाडूचा अनुभव मिळाला. त्या अनुभवातून शिकता येतं की दुसऱ्याचं बघितल्यानंतर आपल्याला काहीतरी करता येईल असं आपल्याला आपल्या मनामध्ये ध्येय निर्माण होतं. आणि त्यानुसार ह्या मुलांनी काय केलेलं की आपलं नाव कुठं तर व्हावं म्हणून त्या स्पर्धेमध्ये पाच जिल्हा असेल, मग कुठला कोल्हापूर असेल, सांगली असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल आणि सातारा आणि महानगरपालिकेचे एक तीन संघ, असे आठ संघ प्रत्येक ह्याच्यातले आलेले होते. त्यांच्यासाठी काहीतरी आठवण राहावी म्हणून मी त्यांना स्पॉन्सर म्हणून एक ट्रॉफ्या दिल्या प्रत्येक संघाला पहिला दुसऱ्या क्रमांकाच्या. तीच आपल्या जीवनातली अविस्मरणीय आठवण आहे. एवढं खेळामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये व्हॉलीबॉल असो किंवा थ्रोबॉल असो, मैदानी स्पर्धा असो, खो खो असो, ह्याच्यामध्ये आपण जिल्ह्यातून पुढं पो मुलं घेऊन गेलेलं आहे. एवढं मी मुलांसाठी केलेलं आहे. तर ती आपलं कायम नाव काढतात किंवा आपल्या हातून गेलेले काही मुलं असतील, क्लास वन अधिकारी झालेले आहेत, क्लास टू अधिकारी झालेले आहेत, आदराने येतात, आपल्या नतमस्तक किंवा पाया पडतात. आजचा कालचंच उदाहरण आहे, अमोल भैरवनाथ घुटुकडे हा पी एस आय झाला. सर्वसामान्य घरातला विद्यार्थी आहे, पण तो या ठिकाणी पी एस आय झाला. तो पहिल्यांदा येऊन प्रथमतः या ठिकाणी आपल्या पाया पडला किंवा गुरु म्हणून त्याने जवळ आला. हेच आपली आठवण आहे आपल्या जीवनातली शिक्षकाची. त्यामुळं तुम्हाला जे धडे दिलेले आहेत शिक्षकांनी किंवा गुरुनी, ते तुम्ही पुढं त्याचं स्वार्थ करा. एवढं मी बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद.